ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि खूप भयानक वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अखेर दुसऱ्या भयानक घटनेत देवी आईच्या चमत्काराने आणि नीतीने पुन्हा एकदा स्वप्नात नाही तर सत्यात अखेर प्रतिमा आणि सायलीची हृदयस्पर्शी भेट होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. देवी आईच्या कृपेने मार्केटमधून जात असताना अखेर आता सायली ही जेव्हा प्रतिमाला बघते आणि जेव्हा आता प्रतिमाचा चेहरा चौथ्यांदा सायलीसमोर येतो तेव्हा एका सेकंदात हीच आपली प्रतिमा त्या असल्याचे सायलीच्या समोर येते आणि त्यानंतर आता मग सायली ही प्रतिमाला कसे रविराजांच्या समोर आणते आणि अशी कोणती भयानक घटना घडते की ज्यामध्ये आता सायली ही प्रतिमाला भेटून प्रतिमाचा खरा चेहरा सायलीसमोर कसा येतो आणि तो चेहरा बघताच आता सायली एक्सायटेड होऊन कशी हुशारीने रविराज समोर आता प्रतिमाला घेऊन येते हे आता आपल्याला या भागात बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता जेव्हा आता सायली ही प्रतिमाला रविराज समोर आणते त्यावेळेस आता किल्लेदाराच्या घरी मोठा बॉम्ब फुटून नागराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर जेव्हा आता रविराज हा प्रतिमाला बघतो त्यावेळेस आता डोळ्यावरती विश्वास न बसलेला रविराज पळतच जेव्हा प्रतिमाला हात लावतो त्यावेळेस आपण स्वप्नात नाही तर सत्यात असल्याचे रविराजला समजून रविराजला प्रतिमा भेटल्याचे लक्षात येताच रविराजचा आनंद कसा गगनात मावेनासा होतो हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि रविराजच्या डोळ्यातून आता अश्रूंचा पाट वाहू लागताच रविराज कसे आता प्रतिमाला मिठी मारतो आणि सायली आता कशी रविराज प्रतिमाची अश्रूंच्या धारेने हृदयस्पर्शी भेट घडवते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीने हुशारीने पुराव्याचा पेन ड्राईव्ह अर्जुनला देऊन आता अर्जुनने भर कोर्टामध्ये आता महिपतला जेलची शिक्षा भोगायला लावलेली असते आणि रविराज समोर महिपतचा खरा चेहरा आणलेला असतो. आता आपण महिपतची बाजू घेऊन महिपतच्या बाजूने आता अर्जुनच्या विरोधात गेलो याचा आता रविराजला सुद्धा मोठा पस्तावा झालेला असतो आणि आपला शिष्य ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हाच आपला खरा ॲडव्होकेट असल्याचे, ज्युनियर असल्याचे आता रविराज समोर आलेले असते आणि रविराजला त्याचा केल्याचा खूप पस्तावा होऊन पुन्हा आता रविराज हा चैतन्याला घेऊन सुभेदारांच्या घरी येतो आणि तेव्हा आता रविराजने सुद्धा अर्जुनची माफी मागितलेली असते. रविराज म्हणतो, माझा शिष्य ज्युनियर अर्जुन सुभेदार याने माझे आज डोळे उघडले आणि अर्जुनने असा काही पुरावा दाखवला की महिपतचा खरा चेहरा माझ्या समोर आला. मी तुझ्या विरोधात होतो ज्युनियर, पण आज खऱ्या अर्थाने तूच खरा असल्याचे माझ्या समोर आले, असे म्हणत आता रविराजने माफी मागितलेली असते. आणि त्याचबरोबर आता चैतन्यसुद्धा तिथे येतो आणि चैतन्यसुद्धा अर्जुनची माफी मागत म्हणतो की महिपतचा एवढा पुरावा तू समोर आणला आणि मी महिपतच्या घरी राहत असताना सुद्धा मला महिपत कसा आहे हे समजलं नाही, ते तू दाखवून दिलंस. आता म्हणत चैतन्यने अर्जुनची माफी मागितलेली असते. आता मात्र रविराज आणि चैतन्याचे बोलणे ऐकून आता अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि शेवटी सिनियर हा आपल्या बाजूने आलाच आणि चैतन्याला सुद्धा सत्याची जाणीव झालीच. या दोन गोष्टी आता अर्जुन आणि सायलीसमोर आलेले असते आणि त्यामुळे आता सायलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि आता लवकरच अर्जुन सर आपल्या मधुभाऊंची सुटका करतील आणि रविराज सर सुद्धा अर्जुन सराला मदत करतील आणि चैतन्याला सुद्धा सत्याची जाणीव झाली आहे. हे तीन सत्य आता सायलीच्या लक्षात आलेले असते. तेव्हा आता सायली विचार करून म्हणते की चैतन्य सर, आता जरी तुम्हाला खरी साक्षी समजली नसती तरी एक ना एक दिवस मी साक्षीचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणूनच दाखवीन. त्यानंतर आता रविराज हा चैतन्याला घेऊन तेथून निघून जातो. इकडे आता गुढीपाडव्याची सुभेदारांच्या घरी जय्यत तयारी झालेली असते आणि आता सर्व तयारी होऊन आता इकडे सर्वांनी मोठा थाटामाटात गुढीपाडवा सायलीच्या हातून आता करण्याचे ठरवलेले असते आणि आज काही जरी झालं तरी सायलीच्या हातूनच गुढी उभारायची असे आता कल्पना ही पूर्णाईला सांगते. तेव्हा पूर्णाईने सुद्धा आनंदाने होकार दिलेला असतो, कारण या आज या सायलीमुळेच माझा प्रताप सुटला आणि या सायलीमुळेच आज खऱ्या या गुढीला मान मिळणार आहे. तर आता लगेचच पूर्णाईने संमती देताच इकडे कल्पना आणि सायली आता देवी आई समोर येऊन देवी आईची पूजा करतात. तर आता सायली म्हणते की पूर्णाईने गुढी मला उभा राहिला, आता मला मान दिला ना, तेव्हा आई बघा वीस वर्षानंतर आज पुन्हा तुमच्या घरी मोठी गुढी उभारली जाईल आणि ती मी कशी उभारते ते बघाच, असे म्हणत आता सायली म्हणते की आई पटकन मी मार्केटमध्ये जाऊन आली आणि गुढी उभारण्याचे जी काही यथासांग पूजाविधी आणि पद्धत असते ना त्याचे सामान घेऊन येते. कल्पना म्हणते की नको सायली, मागच्या वेळेस तू बेलाचे पान आणायला गेली होती त्यावेळेस काय झालं होतं तुला माहिती आहे ना. तर लगेचच सायली म्हणते की आई तुम्ही काही काळजी करू नका, ह्या वेळेस मी असे गेले नि असे पटकन आले, असे म्हणत आता सायली हट्टाला पेटून आता गुढीचे सर्व सामान आणण्यासाठी निघून गेलेली असते.
इकडे मात्र आता नीतीच्या मनात काही वेगळेच असते आणि ज्या वेळेस आता सायली ही गुढी उभारण्यासाठीचे सामान आणायला जाते त्यावेळेस आता इकडे प्रतिमा ही त्याच रस्त्याने जात असताना अचानक एका गाडीचा आता प्रतिमाला धक्का लागतो आणि प्रतिमा त्या क्षणी रस्त्यावरती खाली पडते. पण त्याच वेळेस तेथून योगायोगाने सायली जात असते आणि सायलीचे लक्ष आता पडलेल्या प्रतिमाकडे जाऊन पळतच सायली पुन्हा प्रतिमाजवळ येते आणि आता प्रतिमाचा चेहरा हा खाली झुकलेला असतो. सायली आता प्रतिमाला उठवत म्हणते की मावशी तुम्ही कशा पडल्या आणि कशी तुम्हाला चक्कर आली, असे म्हणत आता सायली प्रतिमाला उठू लागते. आणि ज्या वेळेस आता सायली हाताने प्रतिमाचा चेहरा आपल्याकडे कर करते त्यावेळेस आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि सायलीच्या काळजात धस्स झालेले असते. आणि आता प्रतिमाला बघताच सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि देवी आईच्या कृपेने वीस वर्षापासून ज्या प्रतिमा आत्याची सर्वजण वाट बघत होती ती प्रतिमा आत्या आज मला मिळाली या गोष्टीनेच आता सायली भारावून गेलेली असते. दोन मिनिटे आता सायलीला काय करावं आणि काय नाही समजत नसते. सायलीचा आनंद हा ओसंडून वाहत असतो. तर आता पटकन ॲटो करून आता सायली ही प्रतिमाला ॲटोमध्ये बसवते. तर आता प्रतिमाच्या डोक्याला लागलेली असते तेव्हा सायली म्हणते की पहिल्यांदा आपण यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. तर आता हॉस्पिटलमध्ये जात असतानाच लगेच इकडे सायली रविराजांना फोन करते. तेव्हा सायलीचा आलेला फोन बघून रविराजला मोठा धक्का बसतो आणि म्हणतो काय झालं, या सायलीने मला का फोन केला? तर आता लगेचच सायलीला फोन उचलताच बोलताही येत नसते आणि लगेचच सायली मोठ्याने म्हणते की रविराज सर. तर रविराज म्हणतो काय झालं सायली? तर सायली म्हणते प्रतिमा आत्या सापडल्या. दोन शब्द ऐकताच आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता डोळे गरगर भिंगवत क्षणाचाही विलंब न लावता रविराज म्हणतो की प्रतिमा सापडली, कुठे सापडली आणि आता तुम्ही कुठे आहात? तर आता सायली म्हणते की प्रतिमा आत्याला मी थोडेसे लागले, खरचटले म्हणून हॉस्पिटलमध्ये घेऊन जात चालले, तुम्ही ताबडतोब सिटी हॉस्पिटलमध्ये या. ते शब्द ऐकताच आता वाऱ्याच्या वेगाने रविराज हा तसाच त्याची गाडी चालू करतो आणि वाऱ्याच्या वेगाने आता सिटी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि समोर आता इकडे प्रतिमाला बघताच आता रविराजांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात. भरल्या डोळ्यांनी पळतच आता रविराज हा प्रतिमासमोर येतो आणि प्रतिमा रविराजची नजरानजर होऊन अखेर आता भरल्या डोळ्यांनी आता बोट करत रविराज म्हणतो की माझी प्रतिमा सापडली आणि पटकन आता रविराज प्रतिमाला मिठी मारतो आणि खऱ्या अर्थाने आज स्वप्नात नाही तर सत्यात सायलीने रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट घडून आणलेली असते. पण जेव्हा आता रविराज हा फोन येऊन जात असतो त्याच वेळेस पाठीमागून पायऱ्यावरून नागराज तिथे येऊन आता रविराजचे बोलणे ऐकतो आणि प्रतिमा आत्या सापडली असे नागराजला समजताच रविराजचा पाठलाग करून नागराजही तिथे आलेला असतो आणि आता प्रतिमाला बघताच नागराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो, तर सायलीने आता रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट घडवलेली असते. तर आता घरी फोन करून आता सायली ही ती गुड न्यूज कशी सुभेदारांना देते आणि वाऱ्याच्या वेगाने पूर्णाई कशी प्रतिमाला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते आणि रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट घडून आता सायली कसा आनंदाचा धमाका करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.